गोंधळी जोशी हा घटक समाजाचं अविभाज्य अंग आहे, त्यामुळे समाजाच्या जडणघडणीत त्यांचं योगदान मोलाचं आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी आज केलं. Kolhapur आत समाजाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur शहरात गोंधळी जोशी समाज बांधवांची संख्या लक्षणीय आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं या समाजातील महिला जोशी गल्लीतील दुर्गादेवी, टेंबलाई आणि मरगाई देवीच्या मंदिरात उपवासासाठी बसल्या आहेत. या महिलांना खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आलं. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भरत काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी काळे यांनी खासदार mahadik यांना महिलांच्या उपवास व्रताची माहिती दिली. प्रदीर्घ काळापासून ही परंपरा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार mahadik यांनी या उपक्रमाची प्रशंसा करत गोंधळी जोशी समाजाला आपलं नेहमीच सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. यावेळी बाळासाहेब काळे, शंकर मोरे, आनंदराव गजगेश्वर, के एम चौगुले, लक्ष्मण शिंदे, आनंदराव काळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.